राम राम मंडळी. तर मित्रांनो, सकाळचे दहा वाजले ते आणि आपल्या शेतातील लाईट आल्या. आपण चाललो आहे ज्वारीला मोटर चालू करायला. ज्वारीचा हुरडा हो का कसं काय झाला, अशा पद्धतीने हुरडा व्हायला ज्वारीचा जागी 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 जागी. कणसात बी सध्या हाय बऱ्यापैकी पडले, पण एवढा काय कुठं तर कुठं कुठं तर झाला, कुठं नाही. तर अशा पद्धतीने हुरडा झाला एकंदरीत ज्वारीचा. आपल्या ज्वारीला आता पाणी लावले चौथं, फिरेल न फिरेल काय सांगता येत नाही. होय का, अशा पद्धतीने झाला एकंदरीत बऱ्यापैकी हाय आपल्याला खायापुरती तर होईल, ह्याच्यात काय वाद नाही. तर अशा पद्धतीने ज्वारी आहे. तर चला जाऊ, दहा वाजले ते विहिरीवर जाऊ, मोटर चालू करू. पाणी बी भरपूर नाही बरं का विहिरीत, लय झालं का अर्धा तास आपली मोटर चलते, तेवढंच काय भिजेल तेवढं भिजेल. आता आपल्या ज्वारीचं चौथं पाणी चालू आहे, बघू फिरते न फिरते काय सांगता येत नाही. अजून एक ज्वारी काढायला आपल्याला जवळजवळ महिना लागेल, महिन्यात आपली ज्वारी निघेल. तर चला जाऊ विहिरीवर, तुम्हाला बी पाणी किती आहे काय विहिरीवरचं दाखवतो. ब्लॉग कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, चॅनल कोण नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला विहिरीवर जाऊ. इकडं पट्ट्यात पाणी लावले आपण. इकडल्या साईडला दिवस बी आलाय भरपूर, वरी दहा वाजले ते. आणि आता ऊन तर इतकं बेकार लागायला का नाही काय सांगूच नका, कारण आता उन्हाळा दिवस चालू हात व्हायचं चालू होत आलाय, त्यामुळं आता दिवसेंदिवस दिवसेंदिवस ऊन वाढतच जाते. त्यामुळे पिकाला सहित पाणी जास्त लागते, पण पाणी काय आपल्याला भरपूर नाही, थोडंसं आहे तेवढंच तुम्हाला दाखवतो किती आहे बघा. तर आपण विहिरीच्या जवळ आलोय, तर तुम्हाला पहिल्यांदा पाणी दाखवू, परत मोटर चालू करू. मला बघा तुम्हाला पाणी किती आहे विहिरीत दाखवतो. पाऊस इतका कमी आहे का नाही यंदा, उन्हाळ्यात प्यायला सहित पाणी राहते का नाही वाटाले आहे का, दिसते का बघा तुम्हाला पाणी. एवढंच आहे मित्रांनो, लय झाले का अर्धा तास चलेल मोटर. तर बघू जेवढी चलेल तेवढी चलेल. पाऊस पाणी जर उन्हाळ्यात पाणी प्यायला सहित राहतं का नाही वाटाले. तर चला मोटर चालू करून घेऊ. तेवढंच काय भिजेल तेवढं भिजेल मित्रांनो, दररोज थोडं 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 चालू आहे भिजवायचं. तर अशा पद्धतीने ओके मोटर चालू झाली. तर चला.